नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी स्वाती, Swatis Recipesमध्ये आज आपण बनवूयात टू इन वन पदार्थ. तुम्ही म्हणाल टू इन वन म्हणजे काय, तर हाच तुम्ही नाश्त्यात बनवू शकता आणि हाच तुम्ही जेवणात. आता तुम्ही म्हणाल पोहे कोणी नाश्त्याला खाईल तर मग जेवणात खाईल का गं स्वाती? तसं नाही हो, बघा हळूहळू पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर चला मग जास्त वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूयात. आणि हो, रेसिपी तुम्हाला आवडणारच मला खात्री आहे. सध्याच लाईक करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर चला आता बोर न करता मी रेसिपीला सुरुवात करते. एखादा दिवस असा निघतो की ज्या दिवशी आपल्याला नाश्ता करणे, स्वयंपाक बनवणे कंटाळवाणं वाटतं, मग दोन्हीही एकत्र बनवलं तर. आता ही उसळ आहे काळा वाटाणा. आता काळा वाटाणा मार्केटमधून आणायचा, रात्री स्वच्छ धुवून रात्रभर भिजत घालायचा. तो जास्त फुगत नाही, बघू शकता तुम्ही. जसं आपला रेग्युलर वाटाणा जो असतो तो दुपटीने फुगतो, हा एवढा फुगत नाही. सकाळी उठायचं, ते पाणी काढून टाकायचं, दुसरं स्वच्छ पाणी घालायचं, कुकरमध्ये थोडंसं मीठ हळद घालायचं आणि दोन ते तीन सिटी आणून मस्त हे शिजून घ्यायचं. तिकडे कुकरला सिटी आलेल्या आहेत, आपण थंड करायला कुकर ठेवला आहे, तोपर्यंत कढाईमध्ये तडका घालूयात. तडक्यासाठी कढाईमध्ये तेल घातलं. सर्वात पहिल्यांदा म्हणजे तुम्ही तुमच्या भाजीमध्ये तेल तुमच्या आवडीनुसार घाला, कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की जिरं घालायचं, मोहरी घालायची, कढीपत्त्याची दहा पंधरा पानं घालायची, मस्त बारीक चिरलेला कांदा, एक टोमॅटो घालायचा. आता कांदा तुम्ही थोडासा पहिले अरत परत करू शकता, नंतर त्याच्यावर टमाटर घालू शकता किंवा दोन्ही सोबत घातलं तरीही चालतं, काही फरक पडत नाही. ते दाखवण्याची पद्धत असते, आधी कांदा भाजून घ्या मग टमाटर घाला, दोन्ही घातलं तरी चालते, कारण हे संडेचा breakfast म्हणू शकतो आपण, ज्या दिवशी आपल्याला आळस आलेला आहे स्वयंपाकाचा त्या दिवशीचा. मिरची होती ढोबळी मिरची घरात, ती छान कट करून घातली. आपली रेग्युलर तिखट झणझणीत मिरची घातली तरीही चालेल, जर तुम्हाला तिखट खायला आवडत असेल तर. सगळं आता हे परतून घ्यायचं. आता हे लवकर सॉफ्ट झालं पाहिजे किंवा कांदा टमाटर लवकर शिजलं पाहिजे, यासाठी याच्यावरती सध्याच मीठ घालून घ्यायचं. मीठ घातल्याने काय होते, कांदा टमाटर लवकर सॉफ्ट होतं किंवा लवकर ते शिजतं. आता परत एक दोन सेकंदासाठी आपण याला परतून घेऊयात आणि लगेच याच्यावरती सुके मसाले घालूयात, जसे की हळद, लाल तिखट. आता इथे बघा एक चमचा मी लाल तिखट घातला आणि दोन चमचे कश्मीरी लाल मिरचीची पावडर घातली. तुम्ही तिखट आणि मीठ आणि तेल तिन्ही जिन्नस कुठल्याही पदार्थामध्ये आपल्या आवडीनुसार कमी जास्त करावेत. आता घालूयात आपण याला थोडंसं परतून घेऊयात, कारण लाल तिखट जडायला नको म्हणून, आणि बाकीचे सुके मसाले जे आहेत ते नंतर घालूयात. बघू शकता मस्तच कश्मीरी लाल मिरचीची पावडर घातली, त्यामुळे कलर खूप सुरेख आलेला आहे, मस्तच. चला थोडंसं अरत परत झालंय तर आता घालूयात आपण याच्यावरती धन्याची पावडर. अंदाजे दोन चमचे घातली, जो पोहे खायचा चमचा असतो त्यानेच. अर्धा चमचा जिऱ्याची पावडर घालायची, भाजलेल्या जिऱ्याची पूड.
परत एकदा परतून घ्यायचं आणि उकडलेले म्हणजे जे आपण सकाळी कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहेत काळा वाटाणा तो घालायचा, त्या पाण्यासकट घालायचा, कारण त्याचं जे प्रोटीन व्हिटॅमिन जे काही असेल या वाटाण्यांमध्ये ते सगळं या पाण्यामध्ये उतरलेलं आहे. तर हेच पाणी वापरायचं. आणि थोडंसं जर तुम्हाला याच्यामध्ये पाणी कमी वाटत असेल तर वरतून पाणी घालताना गरम पाणी घालायचं. पाणी सध्या तरी आपल्याला ठीक वाटतंय, थोडंसं उकळी आणूयात आणि परत बघूयात. तर मला अर्धा ग्लास पाणी वरून घालावं लागलं, तर मी गरम केलं आणि परत ते पाणी घातलं. थंड पाणी घालायचं नाही, त्यामुळे आपल्या उसळची म्हणा किंवा कुठल्याही रस्सा भाजीची चव ही दबते, म्हणून त्याच्यामध्ये गरम पाणी घालावं. मस्त आंबट गोड तिखट चव यावी यासाठी आपण याच्यामध्ये चिंच आणि गोडसुद्धा घातलेला आहे. गूळ आणि चिंच किती घातलं ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं आहे. रस्सा तुम्ही बघू शकता अगदी दाटसर झालेला आहे, मस्तच. सकाळच्या नाश्त्याला पोहे बनवले होते, तर पोहा आणि हा उसळ अप्रतिम असा नाश्ता बनवून तयार होतो. हीच उसळ ठेवायची दुपारच्या जेवणामध्ये, याच्यासोबत मस्त गरमागरम फुलके बनवायचे, साईडला जिरा भात बनवायचा आणि तुमचं जेवणसुद्धा तयार आहे ना. टू इन वन रेसिपी. तर मग कधी ट्राय करताय, लवकर करा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. आता नाश्ता सर्व करताना आपापल्या आवडीनुसार करायचा. मी मस्त त्याला गार्निश केलेला आहे, कांदा, टमाटर, हिरवी मिरची, लिंबू. वाह काय दिसते. आणि दुपारच्या जेवणात तुम्हाला या उसळसोबत जर पोळी किंवा फुलका बनवायचा नसेल तर तुम्ही याच्यासोबत इन्स्टंट तांदळाचे घावणे बनवू शकता, ज्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. तुम्ही ती नक्की बनवा. इन्स्टंट घावणे अगदी लवकरात लवकर कसे बनवायचे हे आपल्या चॅनलवरती तुम्हाला कळेलच. तर रेसिपी जर आवडली तर परत एकदा म्हणते, रिक्वेस्ट आहे, प्लीज लाईक करा, सोबतच चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोवर नमस्कार.